नमस्कार मंडळी. तर मंडळी, इथे मी आहे उभी शेतात. जे शेत नाही, फक्त काळी जमीनच आहे आणि भयानक ऊन आहे. तर त्यामुळे मी ही छत्री कॅरी केलेली आहे. आणि एक सेकंड हा, मी तुम्हाला दोन तीन गोष्टी दाखवते, त्यामुळे तुम्ही बरोबर गेस करू शकता. एक सेकंड. तर हे पहा, माझ्या मागे काय आहे. हे कडबा गाई ढोरांसाठी ठेवलेला असतो, इथे पाहू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं या व्हिडिओमधून मला तुम्हाला हे दाखवायचं होतं. पहा, इथे एक ट्रॅक्टर आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला एक मशीन सुरू आहे. चला तर बघूया आपण नक्की हे काय आहे ते. तर माझ्या मते हे हळद साफ करण्याचं मशीन असावं, कारण खाली जे दिसत आहे ते पिवळं पिवळं हळदीचं भुकटी दिसत आहे आणि आवाज तर खूप मोठा आहे. एक सेकंड. मंडळी, भयानक ऊन आहे, तर या उन्हामध्ये खरंच अशक्य आहे चालणं, उभं राहणं इवन. तर त्यामुळे मी ही छत्री घेतलेली आहे आणि कोणीही कोणताही शेतकरी बांधव इथे दिसत नाही. पूर्णपणे ही जमीनच दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कडक उन्हाळा असल्यामुळे पाण्याचा एक थेंबही नाही, त्यामुळे कोणतंही पीक इथे दिसत नाही. फक्त इथे ज्यांच्याकडे विहीर आहे तेच त्याचा उपयोग करून पिकं घेतात. आणि एक सेकंड. तर हे पहा, एक छान असं मंदिर आणि चार पाचच घरं आहेत तिथे. बाकी इथे कोणताही शेतकरी बांधव दिसत नाही, फक्त आणि फक्त जमीन दिसत आहे आणि झाड दिसत आहे. आणि खाली पहा, कोरड बा एकदम कोरडी अशी जमीन. तर अशा या उन्हामध्ये फक्त मी एकटी आहे छत्री घेऊन, मी आणि माझी छत्री. आणि परत फक्त हा महिना संपायला मंडळी दहा दिवस बाकी आहे, अकरा दिवस बाकी आहे. आणि अकरा दिवस संपल्यानंतर एक जूनला परत आपली परतीची वाट म्हणजे आपली मुंबई. तर एक सेकंड, कोणीतरी मला आवाज देत आहे.
तर मंडळी, अ, मी एक प्रयत्न करते तिथपर्यंत जाण्याचा आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा की नक्की काय काम चाललं आहे आणि कशा प्रकारे काम होत आहे हळद साफ करण्याचं. तर मला तिथे एक अ, काका दिसत आहेत. अ, थोडा आपण संवाद साधूया आणि माहिती घेऊया. चला तर मग. तर मंडळी, माझ्यासोबत एक काका आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि विचारूया नक्की हळद कशी साफ केली जाते आणि नक्की कसं काम होतं ते.
अं, म्हणजे साफ केल्या करण्याबद्दल बोलायचं का?
प्रोसिजर.
अं, हे अं, माझं नाव नामदेव फुके.
तुमचं नाव सांगा काका. हां.
मी भरता कास्तकार आहे.
हं.
तर एक सांगायचं मॅडम तुम्हाला की अं, मृग नक्षत्र लागलं की त्यावेळेस त्याची अशी बांध तयार करायचे, त्याच्यावर लावणी करायची.
हं, हं. हं.
लावणीच्या नंतर भरपूर त्याला शेणखत, आपलं अं, कीटकनाशक हे ते वापरून, हां, तर मशागतीच्या नंतर त्याची काढणी करायची.
हं. हं.
काढणी ट्रॅक्टरनंच होती. काढणीच्या नंतर एका जागावर जमा करून त्यांच्या ती उकडण्याची पद्धत राहील का आपल्या उकडून ती पंधरा ते एकवीस दिवस वाळू द्यायची. आणि हे जे यंत्र आहे, या यंत्राच्या, हां, त्याला घोळणी यंत्र म्हणतात.
हां, या यंत्राला काय म्हणतात? या यंत्राला काय म्हणतात? घोळण यंत्र.
हां
ओके. काय काम आहे त्याचं नक्की?
हां,
नक्की काय काम करतं, कसं करतं ते?
हे का हे जे त्याच्या भोवतालचं जे राहते, तर त्याच्या भोवतालचं जे काळी कचरा ते काढून एकदम आपली हळद म्हणजे हळदच तयार होते.
हां? हां. हां, हां. हं, हं.
म्हणजे ती आपण मिक्सरमधून काढली की आपल्या भाजीत कशात बी वापरायला तुम्हाला कामी येईल.
ओके. मग आता हळद सुरू आहे का? टाकलेली हळद ना?
नाही, ती आता टाकली, ती घोळणी झाली समजा.
पावडर झाली का?
हो, नाही पावडर नाही झाली, ती गठ्ठू होतात ना गठ्ठू, तसे मग ते मिक्सरमधून काढून घ्यायचे.
ओके. मग? हां, हां. अच्छा. अ, ती आता पाहायला नाही मिळणार का आम्हाला?
नाही मिळते ना, हा मिळेल.
मिळेल का? तर मंडळी, आपण पाहूया हळद नक्की कशी बनली. शेवटची हळद जी आहे, अ, जसे काकांनी आता सांगितलं आहे. चला तर पाहूया. अ, काका, खूप कडक ऊन आहे, तुम्ही कसं काम करता?
आता आम्हाला ती प- पहिल्यापासून सवयच आहे ती कामाची, तर आम्हाला उन्हाबिनाचं काही वाटत नाही.
हां. काही वाटत नाही.
हां, आम्हाच्यावर फक्त निसर्गानं काही घाला घालू नये.
<chuckles> अरे वा वा वा, खूप छान.
हां हां, तर आम्ही या बाकीच्या या उन्हाला, थंडीला, पावसाला काही घाबरत नाही, पण निसर्गाचं अपत्य जर आलं तर ते आमच्या शरीरावर येते.
हां, हां. हां, हां. अ, आणि पिकावर पण त्याचा परिणाम होतो.
शरीर हो, पिका म्हणजे पिकावर येणं म्हणजे आमच्या शरीरावर. हो.
बरोबर, बरोबर. हो.
मंडळी पहा किती कष्ट करू असे आपले शेतकरी बांधव आहेत आणि आपण आहोत मुंबईकर जे थोडंच देखील उन्हामध्ये चालू शकत नाही. जशी की मी छत्रीशिवाय अजिबात चालू शकत नाही किंवा त्या अ, त्याच्यामागे कारण की डोळ्याचा मला त्रास आहे, त्यामुळे मी उन्हात नाही चालत. तर अ, कोणी अशी कमेंट करू नका. <laughs> तर बघूया आपण, काका आपल्याला घेऊन जात आहे हळद नक्की कशी दिसत आहे ते शे त्या मशीनमधून काढल्यानंतर. हे कशासाठी असतात का अ, उडू नये म्हणून ना?
हा, हे का हे पावसाचा पाऊस जर रात्री आला असता ते भिजून गेला असता ना.
हे हो हो. हां हां. ओके.
हे
तर मंडळी पहा, काका आपल्यासाठी दाखवत आहेत हळद. अरे वा, हळदीचा हा खूप सुंदर असा, खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. आणि बघा सगळीकडे असं पिवळी धम्मक हळद.
नाही घर आहे गोपाल जरा हे वर
हा, खूप मेहनत आहे मंडळी यासाठी, खरंच हॅट्स ऑफ आपल्या शेतकरी. पहा, वा वा वा. पहा मंडळी, जवळून मी दाखवत आहे.
आता हे काडी कचरा काढायचा याच्यातला, हे काढून घ्यायचं एकदम असं उपणून त्याचे हे करायचं.
हां हां. ओके. मग ही अ, कुठे आता याच्यावर द- मग दुकानात वगैरे नेणार याला?
नाही नाही नाही, मार्केटला.
मग मार्केटला कुठे हे सप्लाय होतं तुमचं?
हां, हे वसमतलं, नाशिक, हे आपलं शेनगाव रिसोड.
हम्म, हम्म. हां हां. जवळून दाखवा काका.
हां,
वा,
तर खूप मेहनतीचं पीक आहे. सहा महिने रात्रंदिवस, मी सहा ते नऊ महिने रात्रंदिवस जागणं लागते, खूप कष्ट करणं लागतं.
मेहनतीचं. बापरे बाप.
त्यासाठी बारा ते पंधरा हजार रुपये भाव भेटते याचा.
हो का?
हां,
आणि हे ज- पाण्यावर आहे हे पीक? अ, हे पाण्यावर पाणी जास्त लागतं ना?
हो, पाण्यावर. हो
ओके. आणि रात्रंदिवस मेहनत.
हो.
<laughs> ओके. अजून काका बोला तुम्ही, अजून काय बोलायचं तुम्हाला?
हे जर असं जर आम्हाला जर शासनानं पंधरा हजार रुपये भाव दिला तर तर पुरते आम्हाला.
हां काका बसा ना, बसून बोला. हो ना.
हां.
आणि या व्यतिरिक्त काय तुम्ही कोणतं पीक घेता? हळद. आणि हळदीला कसा भाव चांगला म्हणजे अ, समाधानकारक भाव मिळतो का हळदीला?
हो, समाधानकारक. दोन वर्ष झाले झालं भेटायला, नाही तर याच्या अगोदर पाच ते सहा हजार.
हो का?
हां, तर ते परदेशात आयात केल्यामुळं, निर्यात केल्यामुळं, आयात केल्यामुळं त्याचा भाव वाढला.
आणि हळ हां, हां. हां, हां. ओके. आणि हळदी हळद झाल्यानंतर <clears throat> दुसरं कोणतं तुम्ही आपल्या तुमच्या शेतामध्ये पीक घेता?
हां, सोयाबीन, तुवर.
हो का?
तर सोयाबीनला काय भाव नाही, तर बाकीच्या देशातून आपल्या इकडं आयात व्हायला लागली, त्याच्यामुळं सोयाबीनचे भाव कमी येते.
हां, हां. हं, हं. अच्छा. आणि तुम्ही इथेच राहता का?
हो, मी इथलाच आहे ना.
इथलंच आहे.
हां, भरजाली.
घर इथेच आहे?
हां, नाही, घर गावामध्ये.
घर इथेच आहे? गावामध्ये आहे.
हां,
ओके. अजून?
अजून काय, शेतात अहोरात्रच कष्ट करायला लागतात, मेहनतीशिवाय फळ नाही.
<laughs> तुम्ही इथे मेहनत घेता आणि आम्हाला अ, हे जे काही पीक तुम्ही अ, काय म्हणतात पिकवता ते मुंबईला अशा वेग अशा अ, मोठमोठ्या ठिकाणी तुम्ही त्याला पाठवतात.
हो,
पण या तिथे गेल्यानंतर जे अ, आम्ही अ, काय म्हणतात त्याला कस्टमर तो छोट्या-छोट्या गोष्टीवरून बार्गेनिंग करतो, म्हणजे एक दोन रुपयासाठी, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हां, हो हो. तुम्ही का?
हां, मुंबईला भाजी वगैरे घेतो ना आम्ही, विक्रेते विक्रेत्यांकडून भाजी घेतो.
हां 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 हां
तर अ, दोन तीन रुपयासाठी अ, क हे बोलतात कस्ट हे
हां. तर ते तुम्ही करायला नाही पाहिजे.
नाही पाहिजे. बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हां हां. शेतकऱ्याला कसं, हो हो हो, कष्टाचे.
कारण याच्या मागे जी तुमची मेहनत आहे ती खूप कष्टाची मेहनत आहे आणि त्याच्यावर मुंबई किंवा वेगवेगळ्या मोठमोठ्या बरोबर.
हो, पुणे, हो, पुणे.
अशा ठिकाणी अ, तो सप्लाय होतो आणि त्याच्यावर नंतर अ, खरेदी करणारे दोन तीन रुपयासाठी बार्गेनिंग करतात.
हां हां हो हो.
तर ते योग्य नाही असं तुमचं म्हणणं आहे ना?
नाही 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 नाही. शेतकऱ्यावर मी काय म्हणतो मॅडम, आता शेतकऱ्यावर आघात करणारे सर्वच लोक आहेत, शासन पण आहे.
हं. हां. हो, हो. बरोबर.
हां, शासनाने आता एवढे रस्ते काढले.
हं, हं.
हा पांदन हे जे आमचे शेतात जायचे रस्ते केले का?
हं.
नाही केले. एवढाले आता हे मोठमोठाले समृद्धी महामार्ग आणि कोणते मार्ग, याच्यापेक्षा मला असं वाटते की शासनानं या बाकीच्यापेक्षा ग्रामीण भागात ग्रामीण भागात लक्ष दिलं पाहिजे.
हं, हं. हं. ओके. बरोबर.
की याचं कारण कसं, याच्यात लेडीज, हो,
हं, हं. हं, हं.
म्हातारे माणसं साठ ते पासष्ट सत्तर वर्षापर्यंत माणसं अहोरात्र कष्ट करतात.
कष्ट करतात.
ते चिखलानं काटा काटे कुठे चिखलानं जातात.
हं, हं.
आणि हे जे मोठमोठाले व्यापारी येतात, मोठमोठाले बिझनेसमॅन आहेत, हे समृद्धी महामार्गाने चालतात.
बरोबर. हं, हं.
ते हो किती आघात आहे.
हो आणि इथे थोडं त्यांचं लक्ष कमी आहे.
नाही नाही, आहेच ना.
हं, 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 हं.
हे पांधन रस्ते करणं लय महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
हे कोणतं शासन असो.
ओके. त्या ताई काय करत आहेत? त्यांच्याशी आपण बोलू शकतो?
हो, बोला ना.
बरं, एक सेकंड हां.
ते आमच्या वहिनी.
रे सो रेणुका प्रल्हाद.
तर मंडळी इथे अ, आमच्या काकांसोबत अ, काका तर आहेत आणि काकांच्या वहिनीसुद्धा आहेत.
त्यांच्या वहिनी.
चला तर आपण त्यांच्याशी थोडंसं संवाद साधूया. हां, नमस्कार ताई, बोला तुमचं नाव काय?
हो, रेणुका प्रल्हाद कुठे.
ओके. काय काम करता इथे तुम्ही? हळदीचं?
हळदीचं हळदी हळद वेचणं,
हो का? हे हळद काढली? अरे वा. अजून बोला तुमचं कामाबद्दल कसं कसं काय असतं?
शेतीचे कामं करायचे, पुन्हा अं,
हां.
लहान मुलं सांभाळायचे,
लहान मुलं सांभाळायचे.
<laughs> ते तर कोणाला चुकलं नाही.
हा, हळद हलवायची म्हणजे
<laughs> हां.
खालीवरी करायची घास.
खालीवरी करायची, ती वाळू घालायची.
हां, हां.
हा.
झालं का?
झालं.
आले आले तुम्ही कुठे बोलू.
ताई देखील खूप मेहनत घेता आहे घेत आहेत. जसं आपण काकांशी आता बोललो, तसंच एकीकडे ताईसुद्धा कडक उन्हामध्ये बसून हळद गोळा करत आहे जमिनीतून आणि खरंच खूप मेहनतीचं काम आहे त्यांचं देखील. तर खरंच हॅट्स ऑफ तुम्हा दोघांना पण. अजून ताई बोला, तुमच्याकडे कॅमेरा आहे माझा. <laughs> तुम्ही पण इथेच का राहता?
हो, आमचे शेतच आहे.
हे शेतच आहे आणि राहायला पण इथेच जवळ?
हा. हो, आमचं श- घर गावात आहे.
हो का?
हो.
ओके.
हा.
हां.
बैलाला चारा टाकायचा, गाई चारा टाकायचा, पाणी पाजायचं, शेण काढायचं.
हं. हे तुमची रोजची कामं?
हा, हो, दररोजचे काम आहेत आमचे.
हे रोजची कामं तुमची. अ, आणि ते घरातलं कामं करून तुम्ही शेतातलं.
घरातले काम करून यायचं, सुनबाईच्या सोबत काम करावं लागते ना.
हां. <laughs> ओके. चला, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
Thank you.
<chuckles> Thank you so much काका, ताई तुम्हाला देखील. हां, आप अ, आपल्यासोबत आहेत अजून एक शेतकरी बांधव, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूया. अ, नमस्कार काका, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार. संतोष महाजन.
ओके. तुम्ही या ट्रॅक्टरचं सांभाळता ना ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर आपलं, हा हा, ट्रॅक्टर स्वतःच आहे.
कसं असतं त्याचं काम? तुमचं स्वतःचं आहे का?
स्वतःच आहे. बोरी प्रमाण कास्तकाराचा माल काढून द्यायचा.
ओ हो का?
हो.
अच्छा. आणि अजून काय सांगू शकाल तुम्ही तुमच्या ट्रॅक्टरबद्दल, मशिनीबद्दल?
हो, हळदी पॉलिश करून द्यायची.
हं, हं.
हो. पैसे समजा पैशानं चालू राहते आमचं.
अच्छा, आणि कोणाला गरज पडली तर तुम्ही हे त्यांना प्रोव्हाईड करता मशीन आणि हे सगळं?
गरज पडले हा हा, पूर्ण पूर्ण लोकांसाठी मशीन आहे ते.
अच्छ हो, हो, हो.
बरं, मी बोलू का यांच्याबद्दल? हा, तर हे हे थोडे बोलले नाही तर, पण आता दिवसभर हे यंत्र चालवायचं आणि नाईटलं स्वतः ट्रॅक्टरवर जाऊन नागटी करायची, नागर नागरण.
नक्की, नक्की. हो का? अरे बापरे! अच्छा. हां, हां. नांगरट.
हा, तर यायला बी अहोरात्र म्हणजे झोप नाही काय नाही, दिवसभर कष्ट करायला लागतात त्याला.
अरे बापरे!
दिवसभर मुलगा राहायचे, रा नाईटला हे राहत.
हो का?
हा,
पुन्हा ते टाकी आली की ते पोते घ्यायचे काढून, ते उपलून द्यायचे, भरून द्यायचे,
हां, हां. बापरे!
करून द्यायचं.
साफ करून द्यायचे, माल साफ करून द्यायचा.
इथं आमच्या ग्रामीण भागात कोणी सुखी नाही.
हं. कोणी सुखी नाही. कष्टाची कामं, अंगमेहनत खूप आहे.
हा, हो.
ओके. ही अंग मेहनत, ही कष्टाची कामं फक्त तुम्हीच करू शकतात, बरोबर ना?
तर हे जे तुम्ही हे जे तुम्ही कॉमेंट केलं ना, तर सर्व मंडळींना असं लक्ष द्यावं, शेतकऱ्यासाठी बांधण रस्ते करणं लय महत्त्वाचं आहे.
आणि आम्ही मुंबई हां, हां. हो का? हो, हो.
तुमच्या मोठ्या व्यापाऱ्यासाठी, धंद्यावाल्यासाठी, कर्मचाऱ्यासाठी
आता हे यंत्र न्यायचं असलं शेतात जाऊ शकत नाही ना, रस्ता नसल्यामुळं.
हां, हां. हो, हो.
माल काढून आणायचा, शेतात भिजते पुन्हा, लवकर यंत्र जाऊ शकत नाही यायचं.
हं. हो. म्हणजे तुमचं म्हणणं आहे, की रस्ते चांगले असले पाहिजे गावामध्ये.
पांदन रस्ते व्हायला पाहिजे चांगले.
बांधण रस्ते हो ना ताई,
गावातले रस्ते चांगले असले पाहिजे म्हणजे ट्रान्सपोर्ट.
शेतात जाते रस्ते बांधून बांधून रस्ते आहेत, शेतातून जात नाही
शेतात लेडी लेडीजला
हं, हं.
बराबर वाहन.
मुलाला, लहान लहान मुलाला निंदणीसाठी खुरपणीसाठी जायला लागते, आम्हाला कामं करण्यासाठी जायला लागते.
हो.
तर चिखल एक एक फूट चिखल असते त्या पाण्याला.
अरे बापरे! पावसामध्ये खूप हाल होत असतील.
हा, पाव पावसामध्ये घाण होते.
आणि हे समृद्धी महामार्ग हे तुमच्या मोठ्या लोकांसाठी,
हां. दोन तीन तासाचा फरक
कास्तकारासाठी काही नाही.
हा कास्तकारासाठी काहीच नाही.
पडतोच. हं, हं, हं.
कास्तकारासाठी फक्त जय जवान जय किसान म्हणायचं.
योजना राबवायच्या <chuckles> त्या.
हा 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 जवान तिकडे देशासाठी मरा लागले आणि कास्तकार उत्पन्न काढून जगवा लागले.
हां, हां. अरे बापरे!
हा
चला या व्हिडिओमार्फत अ, तुमचे हे मौल्यवान काय म्हणतात त्याला शब्द किंवा विचार अ, जनतेपर्यंत नक्की पोहोचतील अशी मी आशा करते.
नाही आम्हाला काय आहे, मोदी साहेबाकडे पोहोचले आणि देवेंद्रजीकडे तरी पोहोचले ते अजून चांगलं.
हां. <laughs> हो ना.
हा
मग ते आवडीच पाहिजे.
<chuckles> सुरू.
हॅलो गिरी सर आल्यावर दहा रुपये
बोला.
हो, घरी सासूबाई आहेत नव्वद वर्षाच्या, त्यांचं पण करावं लागतंय.
हं, हं. बापरे!
त्या खूप चालू शकत नाहीत, काय नाही, वाढून द्यायचं, चहा द्यायचा,
हं.
आंघोळ घालायची.
जेवण द्यायचं, खुर्चीवर बसून दहा आंघोळ घालायचं, साबण लावून शॅम्पू लावून डोकं धुवून द्यायचं, त्याला कपडे नेसून द्यायचे, त्याचे बेडशीट हे बदलायचं, स्प्रे मारायचा.
म्हणजे घर सांभाळून तुम्ही शेतातलं काम.
हो, पूर्ण करावं लागते त्याचं.
बापरे बाप! हं, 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 हं.
नंतर सासूबाईला डोकं विचरून द्यायचं तेल लावून, कपडे त्याचे स्वच्छ घालायला, स्प्रे मारायचा मोगऱ्याचा, फरशी पुसून घ्यायची.
हं, हं. बापरे!
इकडे इकडे घ्या. हा तर मी काय म्हणतो, आम्ही जे दैवत समजतो तर आमच्या घरातले म्हातारे माणसं दैवत समजतो, ते सासू असो का आई वडील असो, हे शेतकरी बी आणि शेतकऱ्याच्या मॅडम बी, ह्या घरातले जे बुजुर्ग माणसं आहेत अस्सी ते नव्वद वर्षाचे, तर ते आम्ही आमचं दैवत समजतो.
बोला काका. हां. हो. बरोबर आहे. अगदी बरोबर. बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर. हो, हो.
हं? याच्यावर काय बोलायचं तुम्हाला तर बोलू शकता तुम्ही.
नाही, माझं एवढंच म्हणणं आहे, की तुम्ही एवढं कष्ट करता, घर सांभाळून तुम्ही शेतामध्ये एवढ्या कडकडीत उन्हामध्ये काम करता, तर खरंच अ, कशाशी तुलना होऊ शकत नाही खरं म्हणजे.
हं.
आम्ही मुंबईमध्ये राहतो, ऑफिसमध्ये बसतो, फक्त अ, बसून कामं करतो कॉम्प्युटरवर वगैरे. पण इथे शेतकरी बांधव कष्टाची जी कामं करतो, अंग मेहनत करतो.
मी आठ वाजता बसून आली इथं.
अरे बाप! हो का? सकाळी आणि कित आणि सुट्टी कधी?
आठ आठ वाजतापासून आली. हा, सुट्टी आता आपल्याला असं ऊन लागायला की असं.
सुट्टी कधी होते? एक दोन वाजता.
हां
हो, एक दीड वाजता जायचं घरी.
आणि जेवणाचा डब्बा इथेच आणता की घरी?
नाश्ता केला आता, पाटलानं आणला होता नाश्ता.
हो का? हो.
<laughs>
<laughs> हां, हां.
आता सध्या आमच्या का मेंढ्या गिंड्या नाही, तर शेती आहे, शेतीतले कामं करतो आम्ही.
हं, हं. अ
धनगर समाज म्हणल्यावर
ओके.
सगळेच कामं करू लागतात ते शेतीचे.
हो, हो.
हम्म. मग सगळं सांभाळून, घरचं सांभाळून, शेतीत सांभाळायची, शेतीतलं करायचं, आई वडिलाचं करायचं, सगळं करायचं.
हं, हं, हं. <chuckles> ओके. पण अ, मनासारखा भाव मिळतो तुम्हाला तुमच्या पिकाला?
हां दोनच वर्ष झालं ना आयात निर्यात झाल्यामुळंच दोन वर्ष झाले भाव मिळाला नाही. तर याच्या अगोदर पाच ते सहा हजारच रुपये भाव.
हं. हो.
आता ही हळद जशी काढली तशी याला किती वेळा हात द्यायचं काम पडलं, वेचणं वेचायचं,
हां, हां. हळदची प्रक्रिया काय असते पिकवण्यापासून ते विक्रीपर्यंत काय असते काका?
त्याची लावणी करायची पहिल्या ना
बेड पडायची आधी.
हं, हं.
सरीवर.
हं.
लावणीच्या नंतर खत बीत शेणखत हे सोडून बऱ्याचशा क्रिया करून बरो पैसा भरपूर लावून अहोरात्र निंदणी गिरणी कोळपणी करून त्याचे पुढं चार सहा महिन्यानं ते पीक काढायला येते.
बापरे! हं, हं. हं, हं. बरं.
काढायला आल्याच्या नंतर एकदा काढून घ्यायचं ट्रॅक्टरच्या यंत्रानं.
हं, हं.
काढून घेतल्याच्या नंतर बायानं बाया लावून एकरी दहा हजार रुपये देऊन ते जमा करून घ्यायची आणि जमा केल्याच्या नंतर उकळून काढायची बाईलमध्ये.
हं. बापरे बाप! हं, हं.
आपण कसं क- कुकरमध्ये काही उकळतो तसं उकळून घ्या उकळून घ्यायचं.
बरोबर. ओ
उकळून घेतल्याच्या नंतर पंधरा ते एकवीस दिवसात काढायला घासा येते. तर त्याच्यानंतरची ती प्रक्रिया तुम्ही पाहिली, ती एकरी चाळीस ते पंच चाळीस ते तीस क्विंटल होती.
आणि हळद बरोबर. हां. अच्छा.
पण अहोरात्र कष्ट केल्याशिवाय नाही.
कष्ट केल्यावरच पैसा दिसतो.
हो हो
आणि याला हळदीला पाणी जास्त लागतं.
हो पाणी
तर त्याची सोय कशी आहे तुमच्या इकडे शेतात?
ते आज काही विहिरीचं काही धरणाचं.
स्प्रिंकलर देतो आम्ही, स्प्रिंकलर विहिरीच्या.
हां, हां.
सध्या काय ते काय म्हणतात त्याला, ड्रीप नाही आमच्याजवळ, मग आम्ही त्या स्प्रिंकलरनं देतो.
हो, हो. बरं.
तर ड्रीप आता भेटतील तेव्हा स्कीम आल्यावर.
त्याचा खर्च वेगळा.
हो, त्याचा वेगळा.
हां, त्याचा खर्च वेगळा पुन्हा.
बापरे!
शेती चार पाच वेळा ती निंदा लागते, खत द्यावं लागतात, पुन्हा ते किट द्यावं लागतात त्याच्या दहा दहा पंधरा पंधरा हजाराची एक एक किट असते.
हं, हं. हो.
ती किट मल्हार.
थांबा. तर मंडळी बघितलं तुम्ही, आमचे आपल्यासोबत होत्या ताई आणि काका, किती त्यांनी मेहनत घेतली आणि त्यांनी खूप अशी छान अशी माहिती सांगितली आपल्याला हळदीबद्दल. तर तुम्हाला दोघांचेही मनापासून आभार, धन्यवाद.
Thank you thank you.
आणि काय बोलू अजून मी तुम्हाला. <laughs> चला, thank you. मंडळी, इथेच व्हिडिओ एंड करते. चांगला वाटला, अ, कसं वाटलं तर नक्की कमेंट करून कळवा. Thank you.